अप्पी आमची कलेक्टर या मालिकेच्या 21 तारखेच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते की अप्पी अजूनही घरी आलेली नसते. स्वप्नील आणि अर्जुन तिला शोधण्यासाठी बाहेर गेलेले असतात. सगळेजण घरी आलेले असतात आणि सगळेजण पॅनिक असतात. त्यांच्या चेहऱ्यावरती मात्र अश्रू दिसत असतात आणि त्यातच अमोलला प्रश्न पडलेला असतो की अजून मा घरी का आलेली नाही. त्यावेळेस तो विचारतो की मा अजून का नाही आली, कुठे ती? त्यावेळेस रुपाली म्हणते की अरे अमोल, ती काम काम करते ना, तिचं काम झालं की येईल ना ती. त्यावेळेस अमोल म्हणतो की अगं मोठी मा, तिला असं कोणतं काम आहे की ती अजून पण घरी आलेली नाही, तिचा फोनही लागत नाही, असं कोणतं काम आहे? काय झालं आहे मला, काय येत नाही मा, कुठे आहे ती? त्यावेळेस दिप्या म्हणतो अरे अमोल, काय झालं नाही मला, माझं काम उरकलं की मा येईल घरी. मग त्यावेळेस अमोल म्हणतो की घे बरं माझी शपथ. आणि अमोलचे हे शब्द ऐकून सगळेच जण खूपच घाबरतात, त्याच्याकडे पाहत असतात आणि सगळ्यांच्याच चेहऱ्यावर खूप मोठं प्रश्नचिन्ह उभारलेलं असतं की आता ह्याला नेमकं काय सांगायचं आणि काय बोलायचं असं आपल्याला पाहायला भेटत आहे. तर असेच अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.